Mashal news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण दहिगाव ग्रामपंचायत हद्दीतील अ, पळशीण या गावामध्ये आपण अ, जमलेलो आहोत. तर पळशीण गावात जमण्याचं कारण एकच आहे की वझर ते बोरीचा पाडा येथील रस्त्याची दुरावस्था फार बिकट झालेली आहे. तरी तेथील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. त्यांच्या समस्या नेमकी काय आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आपल्या ओझरचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव वैभव हमरे.
नमस्कार.
अ, मी वझर गावचा ग्रामस्थ आहे.
नमस्कार.
आणि आमचे अ, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून आमचा रस्ता मंजूर झालेला आहे.
अच्छा.
आणि पंचवीस अकरा दोन हजार एकवीसला ते काम चालू झालेले आहे.
अच्छा.
आता गेली त्या कामाची मुदत आहे बारा महिने.
बरोबर.
आता गेली चोवीस महिने होऊन गेलेले आहेत, तरी पण आमच्या अ, रस्त्याची काही सुधारणा झालेली नाही. तुम्ही पाहू शकता, आपण रस्ता पण पाहू शकतो.
अच्छा. बरोबर. आपण रस्ता पण बघू शकता मित्रांनो, आपण रस्ता पण बघू शकता.
एकदम खराब अवस्था झालेली आहे.
हे करून काय रस्त्याची दुरावस्था कशी झालेली आहे, एकदा तुम्ही रस्त्याकडे पण लक्ष देऊ शकता की वझरच्या रस्त्याची दुरावस्था फारच बिकट झालेली आहे. तरी शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. ग्रामस्थांची मागणी अशीच आहे का फक्त आमचा रस्ता क्लिअर झाला पाहिजे. धन्यवाद साहेब, आपण मशाल न्यूज चॅनलला जोडल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. न्यूज रिपोर्टर योगेश शेणे, mashalnewsnetwork.